देऊळघाट ग्रामपंचायतीकडून साफसफाईकडे थेट दुर्लक्ष देवळघाट ग्रामपंचायत हद्दीत सध्या घाणीचे साम्राज्य उभे राहिले असून गावात ठिकठिकाणी घनचरा अतिक्रमण आणि गटारीत भरलेला ओला सुका कचरा यामुळे परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे पावसाळा सुरू होताच गटारी पॅक झाल्याने सांडपाणी रस्त्यावर साचत आहे याचा सर्वाधिक त्रास शाळकरी मुले अंगणवाडीतील बालके आणि सर्वसामान्य नागरिकांना होत आहे गावातील मुख्य रस्त्यावरून बसस्थानक ते ग्रामपंचायत पर्यंत साचलेल्या घाण पाण्यातून जा करावी लागत आहे मागील सण दोन हजार एकोणीस पासून लाखो रुपये खर्च करूनही स्वच्छतेसाठी कोणती ठोस पावले उचलली गेली नाहीत असा आरोप नागरिकांकडून होत आहे ग्रामपंचायतीकडून फक्त करवसुलीचा धडका घेतला जातो मात्र सेवा पुरवठा झिरो अशी संतप्त चर्चा नागरिकात होत आहे ग्रामपंचायतीच्या निष्काळजी कारभाराची तात्काळ चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांतून जोर धरत आहे